हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास 12 वाजलेले आहेत. सकाळी हेवी ब्रेकफास्ट करूनच कामाला सुरुवात केलेली आहे. बॅकयार्ड आणि फ्रंट यार्डचं काम झाल्यानंतर घरामध्ये खूप धूळ धूळ झाली होती. बेसिक क्लीनअप तर केलंच होतं, पण डीप क्लीन असं झालं नव्हतं. म्हटलं आज सगळं घर छान क्लीन करावं. सोफा खराब होऊ नये म्हणून ज्या काही बेडशीट, चादर, ब्लँकेट्स होते ते टाकलेले आहेत आणि आता पटापट सगळं घर मेडच्या साह्याने क्लीनअप करून घेते. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना आणि नाजूक, त्या मात्र मी क्लीन करेन. आणि ओमकारची म्हणाल तर हेल्प कमी आणि मजा मस्ती जास्त सुरू आहे. माझ्याकडं ना असे दोन प्रकारचे डस्टर आहेत आणि एक आहे तो शॉर्ट हँडलवाला आहे, ज्यांना TV, pot वगैरे बेसिक छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या मी क्लीन करत असते. आणि दुसरा मात्र लाँग हँडलवाला डस्टर आहे. फेदर त्याला असल्यामुळं काय होतं ना, पटकन डस्ट क्लीन होते, इकडं तिकडं उडतही नाही. आणि याचा हँडल आहे ना खूप लाँग आहे, म्हणजे सिलिंगपर्यंत जातो, फॅन वगैरे सुद्धा क्लीन करता येतं. आणि TVच्या पाठीमागची जी वॉल आहे ना, खूप डस्ट वगैरे बसत असते, झावळ्या वगैरे पण होत असतात. आणि सिलिंग किंवा साईडची जी भिंत आहे ना तीसुद्धा इझिली या डस्टरमुळं क्लीन होते. चेअरवर वगैरे उभं राहून करण्याची आता गरजच नाही आहे. हा इतका लाँग आहे ना, आपण आपल्या हाईटनुसार ॲडजस्ट करून क्लीनअप करू शकतो आणि ऑनलाईन कुठेही इझिली हे मिळून जाईल. रोज रोज तर घर क्लीन करत नसते, पण सणावाराच्या निमित्तानं घर डीप क्लीन करते, त्यामुळं घर स्वच्छ राहत असतं. आणि फॅन क्लीनअपच्या बाबतीत म्हणाल तर तो एकतर सिलिंगला इतक्या हायवर असतो, धूळ वगैरे खूप बसते, आपली क्लीनअप करण्याची इच्छा असते पण तो इतक्या वर असल्यामुळं आपला हात पोहोचत नाही. खुर्ची घेतो, झाडू घेतो तरी प्रॉपर क्लीन होत नाही. पण मी आता हा डस्टर मिळाल्यापासून काय करते, अगदी 15 दिवसातून एकदा ना हलकं फुलकं झाडून घेत असते, त्यामुळे माझ्या फॅनवर फारशी धूळ बसलेली नाही आहे. 6 महिने वर्षभर आपण फॅन क्लीन नाही केला ना, मग मात्र फॅन खूप घाण होतो. मग अशा डस्टरनं तो प्रॉपर क्लीन होत नाही, कारण तो हलत असतो ना. पण मी आत्ताच एक नवीन असाच एक डस्टर पाहिलेला आहे, तो बेंड होतो आणि प्रॉपर क्लीन होतं. नेक्स्ट टाईम मात्र मी नक्की तो सुद्धा मागवेन. Kitchen सुद्धा ऑलमोस्ट क्लीन झालेलं आहे. जवळपास वर्ष झालं आणि हे कोपऱ्यातलं झाड क्लीन केलं नव्हतं, त्यामुळे म्हटलं की आज हे सुद्धा क्लीन करून टाकावं म्हणून. बऱ्याच लोकांना हे झाड खूप आवडतं, जेव्हा घरी येतात तेव्हा आवर्जून विचारत असतात की कुठून घेतलं म्हणून. तर आम्ही क्रिएटिव्ह सिटी मॉलमध्ये गेलो होतो ना, तिथंच एका शॉपमधून हे झाड मी आणलं होतं. जवळपास वर्ष होऊन गेलं. आणि सोफ्याच्या कोपऱ्यामध्ये एक स्टँड आहे आणि हा पॉट दिसतोय ना, त्याच्यामध्ये हे झाड आम्ही ठेवलं आहे. सोफ्याच्या साईडला असल्यामुळं बऱ्याच वेळेला हा स्टँड आणि पॉट दिसत नाही. याच्यावर सुद्धा बऱ्यापैकी धूळ आहे, तर ते सुद्धा आज बाहेरून सगळं क्लीन करते.
तर हे लाईटचे जे वॉलवर लॅम्प लावले आहेत ना, मी स्वतः अधूनमधून क्लीन करत असते आणि नेहमी क्लीनअप करत असल्यामुळं फारसे घाण ते होत नाहीत. सणावाराला ना कोणाला तरी मी हेल्पला घेत असते आणि त्यामुळं कामं अशी पटापट होतात, त्यांच्याबरोबर मीही करत असते आणि मलाही गप्पा मारत कंटाळा येत नाही. आणि पर्सनली मला असं वाटतं की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना बऱ्यापैकी महाग आहेत आणि स्वतःच त्या क्लीन करून ठेवाव्या, म्हणजे टेन्शन नाही फुटायचं वगैरे, नाही का. आणि हा जो रॅक आहे ना तो मी अमेझॉनवरून घेतला होता. याच्यामध्ये मी तर कांदे, बटाटे, लसूण वगैरे ठेवत असते, पण वेगवेगळ्या मल्टीपर्पज यूजसाठी सुद्धा आपण या रॅकचा उपयोग करू शकतो. सोफ्यावर ना आम्ही गाद्या आणि पिलो बनवून घेतल्या होत्या ना, त्या उन्हात वर टाकलेल्या आहेत आणि त्याच्यावर कवरसुद्धा मी लगेचच करून घेतलं होतं, म्हणजे अधूनमधून धुता येतं, तर तेही धुवून टाकलं आहे. हे छोटं आर्टिफिशियल झाड आहे ते आम्ही आयक्यामधून घेतलं होतं, मला खूप आवडलं होतं आणि सगळ्यांना हे रिअलच वाटतं नेहमी. त्याच्यावर छोटे छोटे फ्लावरसुद्धा आहेत. आणि हे गुलाबाच्या फुलांचे वेल म्हणाल तर गणपतीच्या डेकोरेशनसाठी मी आणले होते. बाहेर जी विंडो आहे ना त्याला मी हँग केले होते आणि आत्ता त्याच्यावर ही धूळ होती म्हणून धुवायला काढलेत. हे मात्र आम्ही एकदा तुळशीबागेत गेलो होतो आणि आजूबाजूला भरपूर आर्टिफिशियल फ्लावरचे दुकान होते ना, गणपतीच्या वेळेला आम्ही तिथून घेतले होते. आत बाहेर करताना ना आपण डोअर उघडतो, क्लोज करतो, त्यामुळे असं हे घाण होतं. महिन्यातून एकदा त्यामुळे मी असं क्लीन करतच असते, त्यामुळे एकदम स्वच्छ आणि नीट राहतं. काळजीपोटी बऱ्याच लोकांनी मला कमेंट्स केल्या होत्या की पूनम पाठीमागं छान अशी वॉल बनवून घे, त्यानंतर फ्रंटला बॅकला ना गेट बनवून घे, फेन्स बनवून घे, सिक्युरिटीच्या दृष्टीनं ते म्हणजे तुला सेफ राहील म्हणून. Thank you so much तुम्ही छान छान कमेंट्स केल्याबद्दल आणि काळजी केल्याबद्दल. पण प्रॉपर इथं सिक्युरिटी आहे आणि सेफ आहे, त्यामुळं काळजी नसावी.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? गुढीपाडवा लवकरच येतोय, आपलं मराठी नवीन वर्ष, मग शॉपिंग झालीच पाहिजे. आता छान आवरून मैत्रिणींबरोबर चाललेले आहे साड्यांच्या खरेदीसाठी. येस, आज ज्या शॉपमध्ये मी चाललेली आहे ना, भारतात आल्यानंतर पहिल्यांदाच या शॉपमध्ये साड्यांची खरेदीला चाललेली आहे. मैत्रिणींची खूप इच्छा होती मागच्या आठवड्यापासून, चला जाऊ आणि छान छान साड्या घेऊन येऊ. तुम्हा सर्वांना माहिती आहे माझं बॅकयार्ड आणि फ्रंट यार्डचं काम सुरू होतं आणि त्यामुळे मला जाणं झालं नाही, पण त्या माझ्यासाठी थांबल्या होत्या, जेव्हा तुझं काम होईल ना तेव्हा निवांत आपण जाऊ म्हणून. सो येस, आज मला वेळ मिळालेला आहे, स्वयंपाक रेडी आहे आणि आज स्पेशल भाजी म्हणाल तर छोले. येस, ड्राय छोले बनवलेले नाही आहेत, ग्रेव्हीवाले बनवलेत,
कारण भाताबरोबर पण खाता येईल म्हणून.
आणि त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे इथं चपाती आहेत. नाश्त्यासाठी आज धपाटे होते, एक उरलाय आणि हिरव्या टोमॅटोची चटणी. सो येस, असा आजचा हा स्वयंपाक आहे. आणि स्वयंपाक असा रेडी असला तरी मी मात्र जेवायला नाहीये. मैत्रिणींचा असा प्लॅन होता की साड्यांची शॉपिंग करू आणि त्याच्यात शेजारी ना छान रेस्टॉरंट आहे आणि तिथं आपण लंच करून येऊ. सो येस, मी संध्याकाळी खाईन. <laughs> आणि आता म्हणाल तर धपाटा खाल्ला होता, दही धपाटा आपल्या घरचा मस्त असा. पण शॉपिंग करून जेवेपर्यंत मला वाटते पुन्हा भूक लागणार आहे.
चला तर आता आम्ही दोघी निघालेलो आहोत. जाता जाता साक्षीला पिक करू, तिला कॉल केला होता गेटपाशी येऊन थांब म्हणून.
हॅलो.
<laughs> चला साड्यांच्या शॉपिंगसाठी काय उत्साह आहे हा?
पुण्यात ना.
आणि मागचा पूर्ण आठवडा झाला बिचारी वाट बघतीये. <laughs> हिला जायचं होतं साडी बघायला, साडी खरेदी करायला. हा, कोणी सांगितलं होतं का? जावेनं सांगितलं होतं साड्यांची. हा, असं होतं की पैठणी 6000ची 3000 ला आहे असं वगैरे काय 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 काय.
हे कुठं घेते?
किती वाजले बघ?
12 ऑलमोस्ट.
12 वाजले. चला, आणि त्यामुळे उन्हाच्या अशा झळा लागतात 12.
मी तर एकटी नाही कुठं फिरत, कधीतरी पूनम बरोबर तेव्हा दोन तीनदा गेलेलो.
माझ्यावर फिरते भाजीला. ग्रोसरीला मला म्हणली ना कुठं जायचंय चल ग्रोसरी, कारण ते फिक्स आहे आपलं, लागतच घरी, नसली तर एक्स्ट्रा घेऊनच येतो आपण सगळे.
बाकी एकटी नाही फिरत मी असं काय.
हा ना. पहिला
हा ना, ते पण आले नाही ना अजून तुझे, त्यातलं पण म्हटलं बघूया सदा.
4-5 ड्रेस बघ ना.
ते तर ऑनलाईन पण चांगले वाटले होते, पण चला चला. मग इथूनच जातात ना तिकडे ते.
चल बाई, ही म्हणाले बघ बाहेरच
चला आलो.
आलो. रिक्षात आलो तरी दमायला झालंय.
हो
म्हणजे पहिल्यांदाच
काय 8-10 हजार म्हणतोय तू? कोणती त्या लावलेल्या पोस्टर
नाहीये म्हणले ना खालच्या.
नाहीये, पण त्यांची रेंज विचारली 8-10 हजार.
अगं ती काही काहीची क्वालिटी म्हणजे बघ तुला म्हणते ना.
अगं ही बघ, ही पण आहे ऑरेंज.
ही पण ऑरेंज आहे, ही पण चांगली आहे. आम्ही ऑरेंज साड्या बघतोय गुढीपाडव्याला ना. आमच्या इथं काय
ही पण ऑरेंज चांगली का ग बघ.
शोभायात्रा आहे. तर आम्ही नऊवारी साडी बघायला आलो होतो, तर 3200, 3400 आणि 4000पर्यंत छान साड्या आहेत. पण नंतर आम्ही असं विचार केला की 4000च्या साड्या घेण्यापेक्षा साडी घेऊन आपल्या मापाप्रमाणे शिवून घेतलं तर जास्त बरं होईल, म्हणून आम्ही तिथून नऊवारी साडी घेतली नाही. साड्यांची खूप छान अशी शॉपिंग झाली आणि आता आलेली आहे नवरोबाला कुर्ता घेण्यासाठी. मला हे दोन कुर्ते खूप आवडले आणि भरपूर व्हरायटीसुद्धा इथं छान आहे. पण काय होतं आहे, आम्ही मॅचिंग करणार आहोत म्हणून मी असा ग्रीन शेडचा त्याला कुर्ता बघत होते. किती वाजले म्हणजे? किती?
3.5.
3:30 वाजलेत आणि साक्षीला भूक लागली. चला वेळ झाला. एकदा या रागा रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलो होतो संध्याकाळचं, पण जेवण न करताच गेलो होतो काही कारणानिमित्त आणि आज पुन्हा लंचसाठी आलेलो आहोत. साक्षीला भूक लागली आणि आम्ही आता जेवतोय रागामध्ये.
का बर तुला नाही लागली का? तुला नाही लागली?
नाही, मला साड्या कपडे घेऊन भूक म्हणजे कमी झाली.
तिची तिचं पोट भरलंय आता.
मे बी ताट पुढे आल्यानंतर ना भूक लागेल.
नाही, पोट भरलंय. साड्या घेतल्यात ना.
तर 3:45 वाजलेत आणि त्यांची थाळी सिस्टम असते ती 3:30ला बंद झाली आहे. आम्ही 15 मिनटं लेट आलोय. इथं ऑप्शन म्हणाल तर पराठा, पावभाजी, मिसळ पाव आणि लस्सी आहे. आणि असा साक्षीचा मूड गेलेला आहे. आ साक्षी, तिची अशी इच्छा होती की मला जेवायचं आहे, थाळी थाळी म्हणून आणलं होतं. कालपासून आमचं सुरू होतं. बिचारी. पुन्हा आम्ही कधीतरी येऊ, पुन्हा घेऊन ये आता. आणि आशाच्या लक्षात नव्हतं टायमिंग, म्हणजे आम्ही शॉपिंगमध्ये एवढं हे झालं ना, लक्षात नाही आलं टायमिंग. मला वाटलं दिवसभर असतंय.
मी शॉपिंग करायला गेले ना, माझ्या मला
येस, चला लस्सी मस्त, खूप छान अशी मँगो लस्सी घेतली आहे.
मस्त आहे, ठीक पण आहे. भरलेल्या आहेत. ब्रेड एक्स्ट्रा घ्यावे लागणार या अनलिमिटेड आहेत असं? इथं नाही आहे का तसं? पण ठीक आहे, चालेल.
आम्ही ना 1-2 ठिकाणी असंच मिसळ खायला गेलो होतो. 100 रुपयाला मिसळ असते आणि अनलिमिटेड ब्रेड असतात. त्यामुळे मी इथेही विचारलं, पण इथं तसं नाही आहे. 110 रुपयाला मिसळ आहे आणि ब्रेड वगैरे आपल्याला एक्स्ट्रा पे करून घ्यावे लागतील. टोटल आमचं आजचं बिल म्हणाल तर 803 रुपये झालेला आहे. मँगो लस्सी 100 रुपये आणि त्याच्यानंतर मिसळपाव म्हणाल तर 110 रुपये, पावभाजी 140 रुपये. एक्स्ट्रा भूक लागल्यामुळे आम्ही ब्रेड घेतले होते 2-2, तर 25-25 रुपये त्याचे.
चला, पोट भरलं ना ग साक्षी? ब्रेड खाल्ले आम्ही. आले आमचे ऑटो.
एवढ्या उन्हाचं नाही जायला पाहिजे ना वापस.
किती वाजले? 5:15 वाजले की ग.
एवढं एवढ्या उन्हात नाही जायला पाहिजे बाबा कुठं.
उन्हामुळे काय होतं, विकनेस आल्यासारखं वाटतं.
हो.
तरी घाम पण कुठं आला नाही आपल्याला जास्त, तरी सुद्धा.
पण नाही आला.
तुम्हाला लिंबू सरबत पाहिजे का?
हा?
लिंबू सरबत नाही.
चहा मॅडमला लागतो.
चहा.
नको आता तरी प्यायला नको.
नंतर एक तासाने 6 वाजता घेऊ. इतका हालत डुलत आलं ना धडधड धड, मला तो उलट्या आल्यासारखं वाटलं. एवढ्या उन्हाची मिसळ खाल्ल्या, तिखट होती.
ओके.
तिकडे जास्त नाही खात नाही मिसळ.
तर जवळपास वाजलेले आहेत 8:30. मुलांना नवऱ्याला जेवण दिलेलं आहे, फ्रेश झाले. साक्षी चहा घेऊन घरी गेली आणि आता मी आलेले आहे मैत्रिणीच्या घरी. आम्ही दोघी तिघी मिळून मंदिरमध्ये जाणार आहोत. आवरलं मॅडम?
हो.
चला. हा चला, लेजिम घेतली प्रॅक्टिस करायला. 4-5च घेतल्यात, बास आहेत ना प्रॅक्टिससाठी. आशा येणार आहे काय? आशा येते.
येते का?
हा हो, चल मी तिला टेक्स्ट करते.
चल ती घेऊन जाते.
तिला म्हणलं मी निघाले की करते टेक्स्ट, तू ये.
मी तीच बघायला आले, तू आली का?
साड्यांची एवढी शॉपिंग करून आलो, थकून गेलो होतो. त्यानंतर 1-1.5 तास छान आराम केला. त्याच्यानंतर चहा पिल्यावर तरतरी आली, घरची कामं आवरली, कुकर लावला फक्त, सकाळचा स्वयंपाक शिल्लकच होता. आणि मुलं मस्त आता डिनर करून TV बघत बसतील आणि मी तोपर्यंत जाऊन येईन. 10पर्यंत येईन. मी खूप थकले ॲक्च्युली, पण असं म्हणतात ना की आपला हा सण आहे तर आपणच सगळ्यांनी एकत्र येऊन साजरा करायला हवा.
तर एकदा मी डीमार्टमध्ये गेले होते आणि तिथून हे चप्पल घेऊन आले होते. जवळपास वर्ष झालं असेल आणि मी विसरून गेले. आज सकाळीच मला मिळालं आणि लगेचच घातलं आणि खूप म्हणजे खूप छान दिसते आणि जास्त महाग पण नव्हतं.
8:45 झाले.
झाले 8:45. अजून येत आहेत सगळे. मला वाटते 10, 10:30 होणार आहेत हा.
हो.
आणि आज जेवणाचं काय नाही, इतक्या दुपारी उशिरा जेवलं होतं ना. या मंदिरामध्ये मी तुम्हा सर्वांना बऱ्याच वेळेला घेऊन आलेले आहे आणि गुढीपाडव्याला आपण नवीन नवीन छान छान गोष्टी करत असतो. तर इथं हा बोर्ड दिसतोय ना हनुमान चालिसाचा, तर त्यांनी हा नवीन आत्ताच बनवून आणलाय आणि उद्या गुढीपाडवा आहे ना, तर बाहेरच्या साईडला ते लावणार आहेत. काय होतं की हनुमान चालिसा बऱ्याच लोकांना पाठही नाही आणि असलं तरी रोज आपण म्हणत नसल्यामुळं विसरूनही जातो आदल्यामधल्या लाईन्स. तर या दिवशी ते छान गोष्ट करतायत की हा बोर्ड बाहेर लावतायत. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या वगैरे सुद्धा अशा बोर्डवर लावल्या की कळत न कळत रोज आपण म्हणतो आणि त्या पाठ होतात. पण त्या कधी लावतील ते माहीत नाही, पण हा बोर्ड मात्र उद्या लागणार आहे इथे. आणि महाशिवरात्रीला इतका छान कार्यक्रम इथं झाला होता ना, तो प्रॉपर असा मोठा व्हिडिओ मला बनवता आला नाही. एक दोन शॉर्ट्स क्लिप बनवल्या होत्या आणि त्या मी पोस्ट केल्या होत्या. पण खूप भारी वाटलं होतं, इतकं छान सजवलं होतं ना हे मंदिर, काय सांगू. तर एवढ्या उशिरा मंदिरात येण्याचं पटकन कारण सांगते. उद्या आहे गुढीपाडवा आणि आमच्या कम्युनिटीमध्ये सगळे एकत्र येऊन शोभायात्रा काढत असतात आणि वेगवेगळे कार्यक्रमही ठेवले जातात. तर त्याची एक मीटिंग होती. कालही आम्ही मीटिंगला आलोच होतो, पण व्हिडिओ बनवला नाही. आणि उद्याचा कार्यक्रम खूप छान असणार आहे. डिटेलमध्ये सगळी माहिती मी उद्या देईन. आणि काका नेहमी म्हणत असतात की आपले सण, आपली संस्कृती आपणच जपायला हवी, त्यामुळे एकत्र भेटत जाऊ आणि अधूनमधून असा उत्सव उत्साहात साजरा करू म्हणून.
10 वाजून गेलेत आणि आत्ताच मीटिंग संपली आहे आणि थोडीशी आम्ही लेझिम प्रॅक्टिस केली आणि आपल्या घरी लेझिम होत असतं त्या मी घेऊन आल्या होत्या. मजा आली. आता जाऊन जेवणार, आता भूक लागली आहे मला.